Maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावीच्या परीक्षा दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आल्या होत्या. सदर परीक्षेसाठी माननीय नामदार श्री दादाजी भुसे, मंत्री शालेय शिक्षण, माननीय नामदार श्री पंकज भोयरजी, राज्यमंत्री शालेय शिक्षण, माननीय श्री रणजित सिंह देओल, प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, माननीय श्री सचिंद्र प्रताप सिंह, आयुक्त शिक्षण, माझे सर्व सहकारी शिक्षण संचालक तसेच मुख्य नियामक, नियामक, परीक्षक, सर्व संस्थाचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक तसेच सर्व क्षेत्रीय अधिकारी, सर्व संघटना, मंडळाच्या सर्व समित्याचे सन्माननीय सदस्य, मंडळातील सर्व अधिकारी व कर्मचारी या सर्वांच्या बहुमोल सहकार्यामुळेच आज दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा म्हणजे बारावीचा परीक्षेचा निकाल जाहीर करताना मला मनस्वी आनंद होत आहे. परीक्षेतील सर्व उत्तीर्ण विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांना मार्गदर्शन करणारे त्यांचे शिक्षक यांचे मनपूर्वक अभिनंदन. उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा. तसेच उत्तीर्ण होऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांनी नाउमेद न होता जून जुलैमध्ये होणाऱ्या पुरवणी परीक्षेसाठी प्रविष्ट होऊन यश संपादन करावे असं मी त्यांना आवाहन करतो. या परीक्षेची प्रमुख वैशिष्ट्ये: विद्यार्थ्याच्या मनावरील ताण कमी होण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच बारावीच्या परीक्षेचे वेळापत्रक तयार करताना प्रत्येक प्रमुख विषयाच्या लेखी परीक्षेच्या दरम्यान किमान एक दिवसाचा खंड ठेवण्यात आला होता. सदरचे वेळापत्रक दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी मंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी अखंडपणे पुरेसा वेळ मिळावा, म्हणजे साधारणतः नीट जी या परीक्षेसाठी, तसेच परीक्षांचे निकाल जाहीर हो लवकर जाहीर होऊन पुरवणी परीक्षा लवकर होण्याच्या दृष्टीने यावर्षी प्रथमच मंडळाच्या इतिहासात बारावीची परीक्षा साधारणतः दहा दिवस पूर्वी आयोजित करण्यात आली होती. परीक्षेच्या कालावधीत अनेक विद्यार्थी नकारात्मक विचाराने किंवा परीक्षेच्या भीतीने मानसिक दडपणाखाली असतात. अशा विद्यार्थ्यांना नैराश्यातून बाहेर काढण्यास मदत करण्यासाठी राज्यमंडळ स्तरावरून समुपदेशन करण्यासाठी दहा समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली होती. तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी व त्यांच्या शंकांचे निरसन करण्यासाठी विभागीय मंडळ स्तरावर सुद्धा जिल्हानिहाय समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली होती. तसेच राज्य मंडळ व नऊ विभागीय मंडळात नियंत्रण कक्ष कार्यरत करून हेल्पलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे बारावीच्या परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस करता एकूण एकशे चोपन्न विषयासाठी परीक्षा घेण्यात आली. विज्ञान शाखेसाठी इंग्रजी, मराठी, हिंदी आणि उर्दू या चार माध्यमातून व इतर शाखांसाठी इंग्रजी, मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती व कन्नड या सहा माध्यमांसाठी विद्यार्थ्यांनी मंडळाकडे नोंदणी केली होती. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये प्रात्यक्षिक, तोंडी व अंतर्गत परीक्षेचे श्रेणी इत्यादीचे गुण पोर्टलवर ऑनलाईन पद्धतीने भरून घेण्यात आले होते. तसेच बारावी परीक्षेत प्रविष्ट झालेल्या खेळाडूंचे गुण यावर्षी क्रीडा प्रस्ताव विभागाकडून क्रीडा विभागाकडून ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात आले. तसेच विभागीय मंडळ स्तरावर सुद्धा याची ऑनलाईन छाननी अथवा पडताळणी करण्यात आली. गैरमार्ग प्रतिबंधक योजना यावर्षी माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या शंभर दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत माननीय शिक्षण मंत्री महोदय, माननीय शिक्षण राज्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली शासनाने दिलेल्या निर्देशानुसार राज्यात कॉपीमुक्त अभियानांतर्गत सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमध्ये वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आला होता. माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय शिक्षण मंत्री महोदय, माननीय शिक्षण राज्यमंत्री महोदय यांच्यासमवेत माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी व्ही सीद्वारे मंडळाच्या इयत्ता बारावी व दहावीच्या परीक्षेसंदर्भात माननीय मुख्य सचिव, माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण, माननीय आयुक्त शालेय शिक्षण, सर्व माननीय विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, सर्व पोलीस आयुक्त, सर्व पोलीस अधीक्षक व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, राज्यमंडळ अध्यक्ष, विभागीय मंडळ अध्यक्ष यांची व्ही सी आयोजित करण्यात आली होती. आणि यामध्ये यावर्षीच्या परीक्षा कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात पार पडतील याच्या दृष्टीने जिल्हास्तरीय प्रशासन यंत्रणे सहकार्य करावे असे निर्देश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले होते.
तसेच माननीय मुख्य सचिव महोदय यांनी माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण, माननीय आयुक्त शालेय शिक्षण, राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, सर्व पोलीस अधीक्षक, सर्व पोलीस आयुक्त, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व विभागीय मंडळाचे अध्यक्ष यांची दूरचित्रपणाद्वारे बैठक घेतली होती व सदर बैठकीमध्ये दहावी व बारावीच्या कॉपी प्रकरणावर पूर्णतः प्रतिबंध करण्यासाठी राज्यभर कॉपीमुक्त अभियान यशस्वी करण्याचे आवाहन माननीय मुख्य सचिव महोदय यांनी केले होते. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या इयत्ता बारावीच्या परीक्षा निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी यावर्षी आपल्याला माहीत आहे की सन दोन हजार एकवीस व सन हजार दोन हजार बावीस या दोन परीक्षा वगळून मागील पाच वर्षाच्या म्हणजे फेब्रुवारी मार्च दोन हजार अठरा, एकोणीस, दोन हजार वीस, दोन हजार तेवीस व दोन हजार चोवीस या परीक्षा केंद्रांवर ज्या ठिकाणी या परीक्षांवर कॉपी केसेस किंवा गैरमार्ग प्रकरणे सापडली होती अशा परीक्षा केंद्रावरील सर्व केंद्र संचालक, सर्व पर्यवेक्षक, परीक्षेशी संबंधित सर्व व्यक्तींची नियुक्ती सदर केंद्रावर समाविष्ट असणाऱ्या शाळेतील शिक्षक व कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त इतर अन्य शाळा व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यामधून करण्यात आली होती. त्यानुसार राज्यामध्ये मार्च फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसची परीक्षा तीन हजार तीनशे त्र्याहत्तर केंद्रावर झाली होती. त्यापैकी आठशे अठरा केंद्रावरून आपण केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित सर्व यंत्रणा आपण बदलली होती. तसेच आपण असे सुद्धा डिक्लेअर केले होते की फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेमध्ये ज्या केंद्रावर गैरमार्ग प्रकरणे होतील त्या केंद्राची मान्यता येथून पुढे कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल. यावर्षी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये बारावीच्या परीक्षेमध्ये एकूण एकशे चोवीस केंद्रावर गैरमार्ग प्रकरणे आढळली असून नियमानुसार ज्याप्रमाणे डिक्लेअर केलं त्याप्रमाणे त्यांची चौकशी करून त्या ती केंद्र पुढील परीक्षेपासून कायमस्वरूपी बंद करण्यात येणार आहेत. माननीय विभागीय आयुक्त, माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, माननीय पोलीस आयुक्त यांना अर्धशासकीय पत्राद्वारे माननीय शिक्षण आयुक्त, राज्यमंडळ अध्यक्ष यांनी गैरमार्गाविरुद्ध लढा हे अभियान यशस्वी होण्यासाठी अर्धशासकीय पत्राने कळवण्यात आलेले होते. परीक्षा काळातील संभाव्य गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी यावर्षी आपण विविध उपाय केले. त्यामध्ये दोनशे एकाहत्तर भरारी पथकं तर मंडळाच्या नेमप्रमाणे होतीच, त्याशिवाय जिल्हा प्रशासनातील इतर अनेक अधिकाऱ्यांची भरारी पथके यावर्षी आपण स्थापन केली होती आणि त्यामुळं यावर्षी दरवर्षीपेक्षा गैरमार्गाची प्रकरणं निश्चितपणे कमी झालेली होती. सदर परीक्षेसाठी नियुक्त केलेले सहाय्यक परिरक्षक म्हणजे जे कस्टडीतून केंद्रावर क्वेश्चन पेपर म्हणजे प्रश्नपत्रिका घेऊन जातात त्यांना नेहमीप्रमाणे गोपनीय पाकिटं घेतल्यापासून म्हणजे उत्तर प्रश्नपत्रिकेची गोपनीय पाकिटं घेतल्यापासून ते परीक्षा केंद्रापर्यंत केंद्र संचालकाला हँडल म्हणजे डिलिव्हर करण्यासाठी त्यांच्या मोबाईलवर चित्रीकरण करण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार परीक्षा केंद्रावर योग्य पद्धतीनं ही प्रश्नपत्रिकेची पाकिटे पोच होतील याची तंतोतंत काळजी घेण्यात आली होती. गतवर्षीप्रमाणे फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी पेपरच्या निर्धारित वेळेपेक्षा दहा मिनिटं अधिकची वेळ देण्यात आली होती. त्याचबरोबर फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी मागील वर्षीपासून सुरू केलेला आपल्या उत्तरपत्रिकेच्या मागील पृष्ठावरील ज्या काही सूचना आहेत म्हणजे विद्यार्थ्यांना गैरमार्ग घेतल्यानंतर कोणत्या त्यांना शिस्तभंगाची त्यांच्यावर कारवाई कशी होऊ शकते याबद्दल सूचना वाचण्यासाठी विद्यार्थ्यांना आवाहन केले होते आणि त्याच्या सूचनासुद्धा समक्ष विद्यार्थ्यांसमोर वाचण्यात आलेल्या होत्या. परीक्षा कॉपीमुक्त भयमुक्त वातावरण पार पाडण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी राबवलेल्या उपक्रमात चालना देण्यासाठी राज्य मंडळाने सर्व जिल्हा प्रशासनांना अतिरिक्त निधी उपलब्ध करून दिला होता. आता निकालाची ठळक वैशिष्ट्ये. या परीक्षेत राज्यातील पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामधून विज्ञान, कला, वाणिज्य व व्यवसाय अभ्यासक्रम तसेच I T I या शाखांसाठी एकूण चौदा लाख सत्तावीस हजार पंच्याऐंशी नियमित विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी प्रत्यक्ष चौदा लाख सतरा हजार नऊशे एकोणसत्तर विद्यार्थी प्रविष्ट झाले होते आणि त्यापैकी तेरा लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे. खाजगी विद्यार्थी म्हणून नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांची एकूण संख्या छत्तीस हजार एकशे तेहतीस एवढी होती. त्यापैकी पस्तीस हजार सहाशे सत्त्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झाले आणि त्यापैकी एकोणतीस हजार आठशे ब्याण्णव विद्यार्थी उत्तीर्ण झाले. या खाजगी विद्यार्थ्यांची म्हणजे सतरा नंबरला आपण एक्सटर्नल विद्यार्थी म्हणतो त्यांच्या उत्तीर्णाची टक्केवारी त्र्याहत्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकी आहे.
या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून सर्व शाखांमधून एकूण बेचाळीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रिपीटर म्हणजे पुनर्परीक्षार्थी विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी बेचाळीस हजार चोवीस विद्यार्थी प्रत्यक्ष प्रविष्ट परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी पंधरा हजार आठशे तेवीस पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी उत्तीर्ण झाले व त्यांची एकूण उत्तीर्ण टक्केवारी सदतीस पॉईंट पासष्ट टक्के इतकी आहे. या परीक्षेत राज्यातील नऊ विभागीय मंडळामधून सात हजार तीनशे दहा दिव्यांग विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी सात हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थी म्हणजे दिव्यांग विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेस प्रविष्ट झाले आणि त्यापैकी सहा हजार सातशे पाच दिव्यांग विद्यार्थी उत्तीर्ण झाले व दिव्यांग विद्यार्थ्यांची उत्तीर्णतेची एकूण टक्केवारी ब्याण्णव पॉईंट अडतीस टक्के इतकी आहे. बारावी परीक्षेस नोंदणी केलेल्या सर्व पात्र दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रचलित नियमाप्रमाणे सवलतीचे गुण देण्यात आलेले आहेत. सर्व या नऊ विभागीय मंडळामधून नियमित विद्यार्थ्यांचा नेहमीप्रमाणे कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका सर्वाधिक असून सर्वात कमी निकाल लातूर विभागाचा एकोणनव्वद पॉईंट सेहेचाळीस टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतकी असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी एकोणनव्वद पॉईंट एक्कावन्न टक्के इतकी आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे मुलींनी निकालात बाजी मारली असून मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा पाच पॉईंट शून्य सात टक्क्याने अधिकची आहे. बारावी परीक्षेसाठी एक एकूण एकशे चोपन्न विषयांची परीक्षा घेण्यात आली होती. त्यापैकी सदतीस विषयांचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च एप्रिल दोन हजार बावीस ते मार्च एप्रिल दोन हजार फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस ह्याचं जर सरास बघितलं तर बावीसचा निकाल होता चौऱ्याण्णव पॉईंट बावीस टक्के, तेवीसची उत्तीर्ण टक्केवारी होती एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के, चोवीसची उत्तीर्ण टक्केवारी होती त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के आणि पंचवीसची उत्तीर्ण टक्केवारी आहे एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के. म्हणजे मागील वर्षीपेक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसचा निकाल त्र्याण्णव पॉईंट सदतीस टक्के होता आणि या वर्षीचा निकाल म्हणजे फेब्रुवारी मार्च पंचवीसचा निकाल हा त्र्याण्णव एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतका आहे. म्हणजे मागील परीक्षेपेक्षा या परीक्षेचा निकाल एक पॉईंट एकोणपन्नास टक्केने कमी आहे. खेळाडू, एन सी सी, स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांना शासन निर्णयानुसार सवलतीचे वाढीव गुण देण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीस हजार नऊशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना क्रीडा सवलत किंवा स्काउट व गाईडचे जादा सहभागाचे किंवा प्रावीण्याचे गुण देण्यात आलेले आहेत. आता श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजना.
मार्च जुलै दोन हजार चोवीसच्या परीक्षेपासून आपण श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजनेसाठी बदल केला असून आपण आता जो विद्यार्थी सर्व विषयात एखाद्या परीक्षेला पास झाला तर त्याच्या सलग तीन परीक्षा आपण त्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजनेसाठी आपण परीक्षेला बसण्यासाठी पात्र ठरवतो. म्हणजे आता फेब्रुवारी मार्च पंचवीसचा आता निकाल लागतो. हे विद्यार्थी जर सर्व विषयात पास झाले असतील एकाच वेळी सर्व विषय घेऊन, आणि या विद्यार्थ्यांना येणारी जून जुलै पंचवीसची परीक्षा, पुढच्या वर्षीची येणारी फेब्रुवारी मार्च सव्वीसची परीक्षा आणि त्याच्यानंतर येणारी जून जुलै सव्वीसची परीक्षा, या तीन सलग परीक्षेपैकी तिन्ही संधीला किंवा तिनापैकी एका संधीमध्ये त्या विद्यार्थ्यांना श्रेणी सुधार किंवा गुणसुधार योजनेसाठी निश्चितपणे प्रविष्ट होण्याची संधी देण्यात येत आहे.
Zee twenty-four Taas.